सुरेश धस आमदार हा आमच्या जीव घेण्याचा प्रयत्न करतात आणि आता चार वेळा हल्ले झाले रामखाडेवर. राम आष्टी पंचायत समिती समोर झाले, तहसील समोर झाले, दहा वेळा हल्ले झाले त्यांच्यावर. माझं नाव आहे मनोज चौधरी.
मनोज चौधरी.
हो, आणि माझं गाव आहे करेवडगाव, जे राम खाडेंचं गाव आहे त्यांच्या शहरचं माझं गाव आहे. आणि आम्ही सगळे एका मतदारसंघातले, आष्टी मतदारसंघातले. आम्ही आष्टी आष्टी मतदारसंघामध्ये काम करत असताना आम्हाला ज्या पद्धतीने हे सगळ्या गोष्टी म्हणजे आम्हाला ज्या पद्धतीने आम्ही हे फेस करायला लागतात त्या गोष्टीबद्दल मी सगळ्या चर्चा करतो. हे सत्तेसाठी जे भस्मासूर आहे, सत्तेसाठी जे लालची आणि खुर्चीसाठी जे बसलेले भस्मासूर आहेत ना, मी दोन मिनिट दोन मिनिट सांगतो, दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट सांगतो.
ते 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 महत्वाचं नाही आता आम्हाला याच्यावर बाईट पाहिजे. ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस तुम्ही त्यांच्या सोबत होता का?
मला पूर्ण बोल सविस्तर तुम्हाला माहिती मी बोलतो. मनोज चौधरी. आणि दोन हजार चौदा पासून आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांबरोबर काम केलेलं आहे आणि आम्ही सगळे एकत्रच काम करणारे लोक आहेत. पण आम्ही काम करत असताना हे कशा पद्धतीने हे दबावाचं राजकारण आणि हल्ले करणं, हे हल्ले करण्याचा प्रकार आहे हा वारंवार आमच्यावर केला जातो. आणि मी जे आतापर्यंत आमदार सुरेश धस, आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस हे आतापर्यंत सांगत होते ना की मी सांगतोय की गुंडाला जात नसते, गुंडाला जात नसते, वारंवार सांगतोय मी. आणि जो हल्ला केलेला ते आहेत राम सूर्यभान खाडे, त्यांच्यावर हल्ला केला, त्यांचं नाव आहे राम सूर्यभान खाडे आणि त्यांच्यावरती जीव घेणं हल्ला करायला आलाय. जो आतापर्यंत आमदार सुरेश सांगत होता ना की मी आष्टी मतदारसंघाचा कैवारी, बीड जिल्ह्याचा कैवारी म्हणून, त्याने फक्त आता समोर येऊन सांगावं, एस आय टी लावावी, सीआयडी लावावी आणि हा तपास सगळा सीआयडी मार्फत करावा आणि याच्यामध्ये सत्य घरात बसल्या बसल्या वीस दिवस झाला सुरेश घराच्या बाहेर पडत नाही, का पडत नाही? आणि हे मागून जे हल्ले करायचं काम आहे ना, त्यांनी फक्त जनतेला येऊन समोर सांगावं की हे कृत्य केलं कुणी. आणि याच्या मागे कारण फक्त एकच आहे की राम खाडेंनी त्यांची प्रकरण सगळी बाहेर काढायचं प्रकरण चालू आहे. आणि आताच काल स्टे एका गोष्टीमध्ये दोन गोष्टीमध्ये स्टे मिळालाय, फक्त एकमेव कारण आहे की राम खाडेंचा यांना जीव घ्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे एकट्या ram khade नाही, ram khade एकटेच नाही की ram khade एकटेच नाही, पण त्या ठिकाणी जेवढे जेवढे लोक हे भस्मासूर जे संपवायला म्हणजे भस्मासूर जे हे सत्तेची खुर्ची मागे बसले होते यांना संपवण्यासाठी जेवढे जेवढे लोक प्रयत्न करा सगळ्यांना संपवण्यासाठी.
मग सुरेश धसच्या चौकशीची मागणी करता तुम्ही काय गुन्हा दाखल करा.
माझं स्पष्ट म्हणणं आहे की आमदार सुरेश धस एसआयटी आणि सीआयडीचं जे बाल मला महाराष्ट्रभर घेऊन होते.
मास्टर माइंड का सुरेश धस काय गुन्हा दाखल?
शंभर टक्के शंभर टक्के माझी मी तुम्हाला गॅरंटी नाही. आमचं रोजचं तिथं वागणं आहे आमचं, आम्हाला रोजचं माहिती आहे. आमदार सुरेश धस आणि सुरेश धसच आहेत फक्त.
चौधरी साहेब, रात्री किती वाजता हल्ला झाला? हल्ला झाला तेव्हा तुम्ही त्यांच्या सोबत होता का?
काय झालं रात्री?
काय घडलं होतं?
मी आम्ही आम्ही रोजचे दररोजचे सहकारी आहेत.
किती लोक होते? रात्री तुम्ही त्यांच्या सोबत होता का?
रात्री मी बरोबर नव्हतो, पण आम्ही रोजचे सहकारी आहेत त्यांचे. पण ही घटना आम्हाला आम्हाला मी वीस दिवस झाला सुरेश धसला आवाहन करतोय.
आता तब्येत कशी आहे?
तब्येतीबद्दल मी आता वरती जाऊन सगळ्या गोष्टी बघतोय तब्येतीचं.
हॅलो.
राजकीय सुडापोटी सगळा हल्ला झाला.
हो, जीव घेण्याचा पूर्णपणे त्यांची बोटं मोडली आहेत पूर्णपणे त्यांना एकदम, म्हणजे दहा ते बारा लोकांनी त्यांनी. आणि काय करतात ते वेगवेगळ्या असं.
कोण मारणारे कोण आहे? मारणार तुम्ही एवढं नाव घेता सुरेश धसचं, मारणारे लोक.
माझं म्हणणं असं आहे की मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि पंकजाताईंचा कार्यकर्ता आहे, गोपीनाथ मुंडे साहेबांचा कार्यकर्ता आहे. माझी एवढी इच्छा आहे की सगळं आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आम्हाला एवढं टॉर्चर करण्यात येते त्या ठिकाणी. का पंकजाताईवरती खोटे आरोप केले?
बरं, तुमच्या आणि राम खाडेंचे नेमके काय संबंध आहेत? मित्र आहे तुम्ही, नातेवाईक आहे, काय नेमकं संबंध आहे?
आम्ही ram khade वंजारी समाज आणि मी मराठा समाजाचा आहे.
बर.
मी त्याच गावामधले पोलीस पाटील आहे आम्ही.
समोर बघा, समोर.
आणि आम्ही सगळे काम करत असताना आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतला, आणि मी सांगतो ना, सुरेश धसांचा खानदानी धंदा काय त्यांनी वारंवार सांगितलं. त्या संतोष देशमुख यांच्या प्रकारामध्ये सुद्धा त्यांनी हेच सांगितलं की मारायचं होतं तर ऑन बाईट कॅमेरा दिली त्यांनी, की मारायचं होतं तर गाडी खाली चिरडून मारायचं. म्हणजे अशी वागणूक असणार तो आमदार आहे. म्हणजे त्या वाग
नाही, या घटनेबद्दल तुम्ही थोडक्यात सांगा. तुम्हाला तुम्ही आता काय माहिती घेतली त्याची?
मग तुम्ही कंप्लेंट नाही दिली का? तुम्ही म्हणताय सुरेश धसांचं नाव आहे, मग
तुम्ही तक्रार नाही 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 तुम्ही माहिती
नाही नाही हो, नाही,
शंभर शंभर
काय घेतली आता?
थांबा, थांबा.
शंभर शंभर
ते जाऊ दे.
तुम्हाला घटनेबद्दल नेमकं काय माहिती आहे?
घटनेबद्दल काय नाही माहिती?
ram khade यांच्यावरती रात्री जीव घेणा हल्ला करण्यात आला. त्याच्यामध्ये गणी साहेब, गणी अब्दुल गणी होते सर, अजून दोन तीन जण त्यांच्या गावातली होती. आणि ते हॉटेलमध्ये बसले असताना त्यांच्या त्यांच्यावर पाळत ठेवण्यात आली आणि पाळत ठेवून हा हल्ला करण्यात आला. आणि मस्त घरात बसून यांनी मस्तपैकी एक कृत्य रंगवलं आणि रंगवून यांनी मस्तपैकी त्यांच्यावरती हा सगळा प्लॅन करून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पण एफ आय आर तुम्ही मग हे तुम्ही सगळं नाव घेता, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करताय का किंवा करणार आहे तुम्ही?
एस आय टी आणि सीआयडी पोलिसांवरती आमचा पूर्णपणे विश्वास आहे. रश्मी शुक्ला मॅडम बसले डीजीपी म्हणून, ते एकदम सविस्तर सगळं. आणि मी माझे रोजचे मेल चालू आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांना, रोज प्रत्येक गोष्टीचा आढावा मी आष्टी मतदारसंघाचा देतोय की काय चाललंय आष्टी मतदारसंघामध्ये. फक्त आणि फक्त आम्ही जनतेसाठी काम करतोय आणि जनतेसाठी लढतोय, म्हणूनच आमच्यावरती हल्ले हे असे करण्याचा प्रयत्न की जीव घेण्याचा प्रयत्न आमच्यामध्ये सुरेश धस आमदार हा आमचे जीव घेण्याचा प्रयत्न करतात.
राम खाडेंना यापूर्वी पोलीस
हा माझी रोजचे मेल आहेत सगळ्यांना.
तुमच्या जीवाला धोका आहे का?
हो, माझ्या स्वतः जेवढे जेवढे सुरेश धस यांच्या विरोधामध्ये तिथे राजकीय सामाजिक काम करतात आणि काय केलं होतं, मानसिक शारीरिक आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे त्यांचं खच्चीकरण करायचं.
तुमच्यासारखे किती लोक आहेत त्यांच्या जीवाला धोका आहे?
आणि काल एक जामगावमध्ये अजून एस टी समाजाचे चांभार समाजाचे एक व्यक्ती, त्यांचा असंच मानसिक छळ करून त्यांच्याच गावात आहे, जामगाव त्यांच्याच गावात, त्याच गावामध्ये अक्षरशः त्या व्यक्तीचा पुण्यामध्ये हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. मानसिक छळाला हे करून स्वाभिमानी लोकांचा असा रोज जीव घेण्यात येतोय. आणि हे आम्ही जे सांगतोय ना, फक्त ह्या प्रकरणामध्ये एस आय टी आणि सीआयडी यांनी पूर्णपणे याच्यामध्ये सगळा तपास करावा. आणि आमचं जे आम्हाला न्याय
रा- राम खाडेंना यापूर्वी पोलीस सुरक्षा दिली होती का? काय नेमकं का काढून घेतली, काय झालं होतं?
राम हाय काय होतं तिथे त्या ठिकाणी काय होतं, लोकलला भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम करतो, पण लोकलला ram khade हे जे आहेत, हे सुरेश धस यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी पक्ष बदलला राम खाडेंनी.
कुणी?
आणि त्याच्यामुळे काय केलं मग हे सत्तेच्या दबावामध्ये त्यांचं अं, संरक्षण थोडंसं हे काढण्यात आलं. काय होतं लोकल लेवलला आमदार स्थानिक
म्हणजे म्हणजे सुरेश धसांना राम खाडेंना संपवायचंच होतं असं म्हणणं आहे तुमचं?
हो, सब- आणि आता चार वेळा हल्ले ते राम खाडेंवर. राम आष्टी पंचायत समिती समोर झाले, तहसील समोर झाले, दहा वेळा हल्ले झाले त्यांच्यावर. देवस्थानच्या प्रकरणामध्ये राम खाडेंनी सगळं मोठे प्रकरण काढलं होतं. आणि आता ते प- जमिनीचं एक त्यांचं एक अं, काढलं की शासकीय जमिनीवरती कॉम्प्लेक्स उभं करत होते, तर त्या संदर्भात एक अं, प्रकरण कालच त्यांच्यावरती हे झालं.